मी पाहुण्यांचा परिचय करून देणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित उद्घाटक माननीय डॉक्टर दीनानाथ फुलवाडकर सर हे हिंदी विषयाचे साहित्यिक होते. ते माजी प्राचार्य होते आणि हिंदी अभ्यास मंडळावर ते सदस्य म्हणून बराच काळ ते काम केलेले आहेत. अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व, भाषेवर अत्यंत प्रभुत्व असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे फुलवाडकर सर. या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय विजयकुमार पाटील सर, हे भौतिकशास्त्राचे अभ्यासक आहेत. एकमेकर महाविद्यालयाचे ते सचिव आहेत. सामाजिक भान असलेले व्यक्तिमत्व आहे. अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये त्यांचं प्रचंड काम आहे. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी जे संपादक आहेत आदरणीय खंडगावे सर, यांच्या परिचयामध्ये सगळा परिचय लपलेला आहे. अत्यंत चैतन्याचा स्पर्श आणि या स्पर्शाचं कारण मला कळत नाही असं हे व्यक्तिमत्व. अशाच पद्धतीचं हे सगळं व्यक्तिमत्व विजयकुमार पाटील सर आहेत. या वयातही समाजाचं भान आहे त्यांच्यामध्ये, समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ आहे, दिवसभर समाजामध्ये फिरतात, असं त्यांचा हा एक परिचय आहे. या कार्यक्रमासाठी जे आणखी एक पाहुणे आहेत अनंत कदम सर, चला कवितेच्या मनाच्या माध्यमातून समग्र महाराष्ट्रामध्ये आपली एक ओळख निर्माण करणारा व्यक्ती, सामान्य दिसणारा व्यक्ती, साधा वेशभूषा, एक अत्यंत सुंदर अशी जिल्हा परिषद शाळा जिथे जातात ते सुंदर शाळा निर्माण करतात, मुलं घडवतात, वेगवेगळ्या सांस्कृतिक माध्यमातून आपला ठसा उमटवतात, अशा पद्धतीचे व्यक्तिमत्व म्हणजे अनंत कदम सर. तसेच प्राध्यापक होनराव सर, राज्यशास्त्राचे गाढे अभ्यासक, विविध विषयामध्ये प्रावीण्य असलेले व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक होनराव सर. आपल्या युट्यूबच्या माध्यमातून समाजाशी नाळ जोडणारा व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय होनराव सर, असा हा त्यांचा परिचय आहे. आणि ज्यांचा विशेष परिचय मला करून द्यायचा आहे ते रामकृष्ण बदने सर. आई, आई या शब्दाचा जेव्हा आपण शब्द काढतो तेव्हा आपल्या अंगावर शहारे येतात आणि आईचं महत्व हे आपल्या आयुष्यामध्ये नाकारता येत नाही. अशा आईच्या याच्यावर व्याख्यान देणारे व्यक्तिमत्व म्हणजे बदने सर, जे वसंतनगर या ठिकाणी ते प्राध्यापक आहेत, मराठीचे प्राध्यापक आहेत आणि आईच्या व्याख्यानाच्या माध्यमातून समग्र महाराष्ट्रामध्ये आपली ओळख निर्माण त्यांनी केली आहे, असा त्यांचा हा छोटासा परिचय. आणि याच्यानंतर एन. एन. कदम सर, विश्वकोश मंडळाचे ते सदस्य आहेत, मराठीचे चांगले प्राध्यापक आहेत ते, त्यांचाही असा सामान्य परिचय आहे. व्यासपीठावरील इतर सर्व व्यक्तींचाही परिचय करून देणं गरजेचं आहे, पण मी छोट्याशा शब्दामध्ये मी त्यांचा सगळ्यांचा परिचय मी करून देत आहे. समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणारी ही सगळी माणसं, यांना गुंफण्याचं काम आदरणीय खंडगावे सर अत्यंत सुबक पद्धतीने करतात आणि सुंदर कार्यक्रमाचं नियोजन करतात, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि मी माझ्या सगळ्या पाहुण्यांचा परिचय देऊन मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.